घाटात वाहने वळवताना चालकाला मोठी कसरत करावी लागते. ऐन दिवाळीत अस्तंबा ऋषींचे दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांच्या वाहनाला अपघात झाला होता. या अपघातात नंदुरबार तालुक्यातील घोटाणे येथील पाच व अन्य ठिकाणचे दोन असे सात जणांचा मृत्यू झाला होता. सात पायरी घाटात कुठेही संरक्षक कठडे नसल्यामुळे अपघातांची शक्यता व्यक्त होत आहे. नंदुरबार जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी असंख्य वाहनधारकांनी केली आहे. Nanddarpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण पाडवी. आज अ, आम्ही जे अ, चांदसैली घाट आहे त्या ठिकाणी पोचलो. या ठिकाणी साधारणतः अ, आठ जण मृत्युमुखी पडले. त्याचे अ, आप- अ, म, हे जे आहे ते स्पॉट आपण या ठिकाणी पाहू शकता. आज अ, ही कारण चार पाच दिवस झाल्यानंतर ही परत अ, हे या या ठिकाणी येते आणि ते आपण स्पॉट या ठिकाणी पाहू शकता. आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की या ठिकाणी कमीत कमी तीन अशा घटना घडलेल्या आहे. तरी अ, जे संरक्षण भिंतीचे जे कठडे आणि लोखंडी कठडे या ठिकाणी आपणास अ, अ, हे खास आपणासाठी अ, हे बघा, आज अ, अ, जे स्पॉट येते आणि इथून टर्न होते ती गाडी, अशी टर्न होते. हां, बरोबर. हम्म. हां, हम्म. अटकी जाती हो. बाटों को दिले था. हम्म. हम्म. ए देखी डायरेक्ट को जाली वेरी हाते पण देखी.
देखो डायरेक्ट.
हाँ, यही काय लोखंड रहते नहीं, सपोर्ट वगैरे ते लागू है देखी.
रहते ना.
हाँ हाँ, काय नाही, हात काय वेत नाही का?
अभी तीन गाड़ी वही है ना.
हाँ, तीन गाडी वही या.
तीन गाडी.
हे हे.
हो, याच जागा.
मागच्या वर्षी बी वेलो का?
हो.
हे हे.
ही या गाव आपा बिजरी इवल्यो गाव आहे.
केलं. हे हे.
हो.
हा, तर तहा कोते काय वेल है की?
तहा चौकोते मौले.
बाहर तहा बी सो मोले.
हो, आणि बसनावाला थाने.
हाँ हाँ हाँ.